संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise Sonography X-ray Centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. सांगलीत गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 10 फ्लॅटधारकांचे नुकसान. सांगलीतील गावभाग येथे अंदाजे सकाळी 9:30च्या दरम्यान एका फ्लॅटमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. यामुळे 10 फ्लॅट धारकांच्या फ्लॅटच्या खिडक्या व पाण्याच्या टाक्या फुटून मोठे नुकसान झाले आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा करत आहेत.
मी महेश खाडीलकर. आज सकाळी 9:30च्या दरम्यान एक जोरदार आवाज झाला आणि तो कशाचा स्फोट आहे हे कळायलाच आम्हाला जवळजवळ एक 5-10 मिनटं गेली आणि मग लक्षात आलं की जेव्हा सगळीकडच्या काचा आणि खिडक्या सगळ्या तुटलेल्या दिसल्या तेव्हा त्याची आम्हाला ग्रॅव्हिटी कळाली आणि काय शेजारच्या फ्लॅटमध्ये संपूर्ण नुकसान होऊन सगळ्या खिडक्या, त्याचे ग्रिल्स वगैरे सगळे उडून पडलेले आहेत. पाण्याच्या 3 टाक्या वगैरे जोरदार फुटून सगळीकडे गेलेले आहेत आणि आवाज इतका जोरात होता की आजूबाजूच्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा काचा सगळ्यांच्या फुटलेल्या आहेत. बरोबर पार्किंगमध्ये लावलेल्या 3 ते 4 गाड्यांच्या काचा फुटलेल्या आहेत त्याच्या आवाजानं जोरदार आणि काचा जोरात उडून त्याच्या गाड्यावर पडलेल्या आहेत. जवळ 10 ते 12 फ्लॅटचे सगळ्या काचा फुटलेल्या आहेत सगळ्या.